नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकट मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. टीका जिव्हारी लागली नाही, नोंद घ्यावी अशी ती व्यक्ती देखील नाही, शरद पवारांचा अमित शहा यांना टोला. वाल्मिक कराड समर्थकांचा परळी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन. नाशिकमध्ये नायलॉन मांजामुळे युवकाचा झाला मृत्यू. आणि पुणे मेट्रो प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याची कामं वेगाने सुरू आहे. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी आज पत्रकार परिषद घेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या टीकेला उत्तर दिलंय. मला टीका जिव्हारी लागली नाही, पण संबंधित व्यक्तीची नोंद घ्यावी अशी ती व्यक्ती नाही, असा टोला शरद पवार यांनी अमित शहा यांना लगावलाय. देशात अनेकांनी गृहमंत्री म्हणून चांगलं काम केलं होतं, या लोकांना कधी तडीपार करण्यात आलं नव्हतं, असंही ते म्हणालेत. देशाच्या गृहमंत्र्यांनी काही विधान केलं, मला वाटत नाही त्यांनी थोडी माहिती घेऊन बोलायला हवं होतं, असंही शरद पवार म्हटलेत. सातारा जिल्ह्यातील दरे, मुनावळे तसेच कोयना नदीलगत असलेल्या दोनशे चौदा गावात नव्याने विकसित होणाऱ्या नवीन महाबळेश्वरच्या विकास कामांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांशी बोलत बैठक आढावा घेतलाय. या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोयना जलाशय लगत असलेल्या मुनावळे येथील जलपर्यटन प्रकल्प, वासोटा किल्ला परिसर तसेच तापोळा येथे प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी वासोटा येथे लवकरच नाईट टुरिझम सुरू करण्याचे तसेच पर्यटकांसाठी वॉटर अँब्युलन्सची व्यवस्था करणार असल्याचंही एकनाथ शिंदेने म्हटलंय.
पोळा आणि बामणोली या ठिकाणी देखील जसं आपण मुनावळीला केलेलं आहे तशाच प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स आणि सुविधा पर्यटकांना मिळाल्या पाहिजेत आणि त्यासाठी देखील मी सूचना दिलेल्या आहेत. आणि जेवढे आपल्याला स्पॉट डेव्हलप करता येतील, M S R D C आता इकडे प्लॅनिंग अथॉरिटी आहे आणि म्हणून या संपूर्ण निसर्गरम्य परिसरामध्ये अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पोटेन्शियल आहे तिथे पर्यटक आले पाहिजे. एक मोठं एक सर्किट तयार झालं पाहिजे, एक त्याचं इंटिग्रेशन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त पर्यटक इथं आले पाहिजे याचा प्रयत्न नक्की होईल. त्यासाठी आता नवीन आपण जे तापोळा ते आहेर पूल करतोय नदीवरचा, तो जूनमध्ये कंप्लीट होईल आणि त्यामुळे देखील पर्यटकांना फायदा होईल. आपण आपटी तापोळा हा एक ब्रिज करतोय. आपण कोक कोकणामधून पश्चिम महाराष्ट्राकडे जाण्यासाठी एक नदीवर ब्रिज करतोय, तो त्यालाही मान्यता दिली आहे. त्यामुळे जेणेकरून कोकण आणि पश्चिम Maharashtra देखील जोडलं जाईल आणि याच्या माध्यमातून इथल्या स्थानिक लोकांना, गावकऱ्यांनाही फायदा होईल आणि पर्यटकांना फायदा होईल.
ठीक आहे, धन्यवाद सर.
अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर मधील नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी बंद झाली असून तत्काळ खरेदीला मुदतवाढ द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा ठाकरे गटाच्या शिवसेनेने प्रकाश मारोटकर, बाळासाहेब राणे यांनी तहसीलदारांना निवेदनाद्वारे दिलाय. नाफेड मार्फत हमीभावाने खरेदी करण्यात येत असलेल्या सोयाबीन खरेदीची मुदत बारा जानेवारी रोजी संपली असून ऑनलाईन नोंदणी न झालेल्या चार हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे मुदतवाढ द्यावी अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली आहे.
नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी सुरू होती आणि त्याची बारा जानेवारीपर्यंत अंतिम मुदत होती, परंतु फार धीम्या गतीनं सोयाबीन खरेदी केल्या गेल्या. या शासनाच्या काळात, या भाजप आणि शिंदे फडणवीस सरकारच्या काळामध्ये धीम्या गतीनं खरेदी केल्यामुळे जवळपास पन्नास टक्के शेतकरी, सहा साडेसहा हजाराच्या वर शेतकरी अद्यापही सोयाबीनच्या खरेदीपासून वंचित आहे. बाजारभाव जर बघितले आणि हमी भाव जर बघितले तर प्रति क्विंटल मागे पंधराशे ते दोन हजार रुपयाचा डिफरंट असल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे या शासनाने, या सरकारने तात्काळ नाफेड खरेदीचे मुदतवाढ देण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल.
वाल्मिक कराड यांच्यावरील खोटा गुन्हा काढून टाका या मागणीसाठी कराड यांच्या आईसह समर्थकांनी परळी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडलाय. राजकीय सुडबुड आणि जातीय द्वेषातून वाल्मिक कराड यांच्यावर कारवाई होत असल्याचं मत त्यांच्या आईने व्यक्त केलं असून याची निष्पक्षपणे चौकशी करावी, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा त्यांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने महिला पुरुषांची उपस्थिती देखील होती.
लेकाला न्याय मिळाला पाहिजे तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
अन्नावरले गुन्हे मागं घ्या, मागं घ्या.
माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर
हा, अन्याय करायलेत माझ्या लेकावर. हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले रचायले तर
सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला, त्यांना जरांगे त्यांना मंत्रिपद भेटलं नाही म्हणून.
एवढे खात्यावर करतात माझ्या लेकाचं सुद्धा करा म्हणते. काय चाललंय माझ्या लेकाला?
यांची चौकशी करा. हे का दुधानं धुतलेले आहेत का?
यायला चौकशी करा.
जालन्यात रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत वाहन चालकांना वाहतूक नियमांबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. समृद्धी महामार्गावर घडणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर वाहन चालवताना काय काळजी घ्यावी याबाबत महामार्ग पोलीस केंद्राच्या जवानांनी सुमारे सत्तर वाहन चालकांना मार्गदर्शन केलंय. आणि या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पुढची बातमी आहे नाशिकमधून. अत्यंत महत्वाची अशी ही बातमी आहे. नाशिक शहरात नायलॉन मांजामुळे अपघातांच्या घटनांमध्ये वाढ झाली असून या जीवघेणा मांजाने तेवीस वर्षीय सोनू धोत्रे याचा बळी घेतल्याची घटना आज उघडकीस आली आहे. पाथर्डी इंदिरानगर परिसरात घडलेल्या या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळलंय. नायलॉन मांजावर नियंत्रणासाठी नाशिक पोलिसांनी एकतीस विशेष पथकांची नियुक्ती केली असून विक्री आणि वापर करणाऱ्यांविरोधात पन्नास गुन्हे देखील दाखल केलेत. अल्पवयीन मुलांच्या पालकांनाही जबाबदार धरून अटक देखील केली जाते, तरीही त्याचा वापर सुरूच असल्याचं विविध घटनांमधून दिसून येते. आणि आता महाराष्ट्र राज्यात अजून एका वाघाचा मृत्यू झालाय. गोंदिया जिल्ह्याच्या भानपूर येथे हा वाघ मृत अवस्थेत आढळून आलाय. गावाशेजारी असलेला झुडपी जंगलात वाघ मृत अवस्थेत आढळून आला असून याची माहिती मिळताच वन विभागाच्या टीमने घटनास्थळी दाखल होत पंचनामा देखील केलाय. गेल्या महिनाभरात सहा वाघांचा मृत्यू झाल्याने वन विभागाच्या कार्यप्रणालीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय. पुणे शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी राज्य सरकारने सात नवीन पोलीस स्टेशन सुरू करण्याची घोषणा केली आहे. हा निर्णय पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेत वाढ करणारा असून यामुळे नागरिकांना अधिक सुरक्षतेची भावना निर्माण होईल. तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था मजबूत होण्यासोबतच गुन्हेगारी घटनांमध्ये घट होईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय.
भंडारा जिल्ह्यात घरकुल लाभार्थ्यांना बांधकामाकरिता मोफत रेती पुरवठा करण्याचं धोरण शासनातर्फे राबवलं जात आहे. मात्र जिल्ह्यात विविध घरकुल योजनेतून तेरा हजार पाचशे सत्तावन्न मंजुरी मिळालेल्या घरकुलांपैकी फक्त एक हजार नऊशे एकवीस लाभार्थ्यांना नऊ हजार ब्रास रेती उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे बारा हजार तीनशे अडतीस घरकुलांची कामं अपूर्ण असून घरकुल लाभार्थ्यांना प्रत्यक्षात शासकीय रेती डेपोचा किती लाभ मिळतोय यावरच आता एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. आणि या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. तर जालन्यात कलरचं दुकान फोडणाऱ्या तीन चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्याच्या सदर बाजार डीपी पथकाने केलेल्या कारवाईत बारा लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत पोलिसांनी त्या तिघांना ताब्यात घेतलाय. बस स्थानक रोडवर अंबिका पेंट्स नावाच्या दुकानाचं गोडाऊन फोडून चोरट्यांनी तब्बल पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचे रंगाचे डब्बे चोरून नेले होते. सदरची चोरी ही कलरच्या दुकानात कामाला असलेल्या चार नोकरांनी केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे फिर्यादी नामे राकेश मेहता यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या अंबिका पेंट्स या दुकानामधून चोरी झालेली आहे. अशी तक्रार आल्याने डी बी पथकातील शैलेश मस्के पोलीस उपनिरीक्षक आणि त्याच्यासोबतची सर्व टीम यांनी गोपनीय माहितीदार आणि टेक्निकल टीमच्या अनालिसिसनुसार काही आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून गेलेला सर्व मुद्देमाल आणि तो मुद्देमाल गुन्ह्यामध्ये वापरलेलं वाहन असा एकूण बारा लाख बावीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
माल जप्त कुठून केलेला सर?
माल हा आरोपीच्या ताब्यातून जप्त केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये तीन आरोपी आहेत. एक योगेश घाडगे, शेख आमेर आणि यश खरचणे हे त्याच दुकानात काम करणारे त्यांचे नोकर आहेत. त्यांनीच तर चोरी केली होती. त्यांच्याकडून कारवाई करण्यात आलेली आहे.
माल कुठे गेलं होतं सर?
नाही, तो तपासाचा भाग आहे, तपासात चालू आहे.
कुठल्या कंपनीचे कलर्स?
नाही, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, कलर वेगवेगळ्या कंपनीचे आहेत ते. एकूण तसं जवळपास वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, तसं सगळं सांगता येणार नाही, फार मोठा मोठा.
कलरची किंमत किती आहे?
कलरची किंमत आहे बघा एकूण पाच लाख बावीस हजार रुपये.
गाडीची किंमत?
गाडीची किंमत जवळपास सात लाख रुपये.
बांधकाम कामगारांचे ऑनलाईन पोर्टल वीस तारखेपर्यंत सुरू न केल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा अमरावती कामगार कृती समितीकडून देण्यात आलाय. यासोबतच बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी दिलेल्या सुविधा केंद्रांमध्ये देखील तीस ते चाळीस वर फॉर्म भरले जात नाहीत. नवीन नोंदणी नूतनीकरणासाठी सकाळी सहा वाजता टोकन घेण्यासाठी उभं राहावं लागत असल्याची तक्रार करत कृती समितीने प्रशासनाला आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील दिलाय. नाश्ता करण्यास हॉटेलच्या आत गेलेल्या मालकाचे दीड कोटी रुपये घेऊन परागंदा झालेल्या चालकासह अन्य दोघांना संभाजीनगर क्राईम ब्रँचने अटक केली आहे. जालन्यातील आरोपींकडून एक कोटी सेहेचाळीस लाख रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आली असून पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी या कामगिरीबद्दल क्राईम युनिटच्या टीमला एक लाख रुपये रिवॉर्ड देखील घोषित केलाय.
कोतवाली पुलिस स्टेशन के हद्दी में कल जो ग्रैंड महफिल होटल के सामने एक चोरी की खबर आई थी, जिसमें डेढ़ करोड़ रुपया कैश चोरी हुआ था, ऐसी तक्रार दी गई थी. जो फिरियादी थे ये प्लॉट का व्यवहार करते हैं, प्लॉट बेचने का, तो उन्होंने जो तक्रार दी थी उसके तक्रार के ऊपर से तुरंत पुलिस ने क्राइम ब्रांच और कोतवाली पुलिस स्टेशन ने टीम्स तैयार की और संशयित आरोपी का पीछा किया.
पहले जो संशय था उस पर जो ड्राइवर इनका जो था फिरियादी का, उसका इन्वॉल्वमेंट इसमें दिखा गया और तुरंत उसका लोकेशन ट्रेस करके उसके गांव में जो बुल्ढाना ज़िले में आता है वहाँ जाके रेड किया गया और उस रेड में उसके जहाँ पर उसने छुपाया था और लेकर और कहीं भागने के फिराक में थे, ऐसे आरोपियों के पास से एक करोड़ करीब पैंतालीस लाख रुपए जब्त किए गए और आगे की भी कार्रवाई अभी आरोपी को अटक करके उनका जो कोर्ट में पेश किया जाएगा, उसके बाद आगे की और जब्ती और तपास किया जाएगा।
आणि पुढची एक आनंदाची बातमी आहे. पुणे मेट्रो प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं काम हे सध्या वेगाने सुरू असून या टप्प्यात सात पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा मार्ग समाविष्ट आहे, जो पुणे शहराच्या पश्चिम आणि पूर्व भागांना देखील जोडेल. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस या प्रकल्पाचं काम पूर्ण होण्याची अपेक्षा असून मेट्रो स्टेशनांवर सुविधांची वाढ होईल, ज्यामुळे प्रवाशांना अधिक आरामदायक आणि जलद वाहतुकीची सुविधा देखील मिळणार आहे. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.